जिल्हा परिषदच्या प्राथमिक शाळा बनसोडे क्लास साकुरी येथील विद्यार्थ्यांनी विविध गुणदर्शन व विविध स्पर्धांमध्ये यश मिळवलंय. गट शिक्षणाधिकारी पोपटराव काळे, विस्तार अधिकारी ज्ञानेश्वर वाकचौरे, शबाना शेख, धोंडीराम राऊत, केंद्रप्रमुख निवृत्ती शेलार यांच्या मार्गदर्शनाखाली राहता येथे तालुकास्तरीय झालेल्या विविध स्पर्धेंमध्ये सृष्टी बनसोडे, प्राजक्ता बनसोडे, श्रेया बनसोडे, प्रांजल बनसोडे, साक्षी बनसोडे, भावना बनसोडे, समृद्धी बनसोडे, खुशी कुदळे, चांदनी कुदळे, संस्कृती बनसोडे, निकिता बनसोडे, आदिती बनसोडे, वरुण तांदळे, प्रणव भोसले, आदर्श बनसोडे, संस्कार बनसोडे, अजय बनसोडे, सार्थक आवारे, आसित बनसोडे, प्रांजल कोकणी, समृद्धी बनसोडे, श्रद्धा आवारे, अश्विनी गायकवाड या विद्यार्थ्यांनी वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये विविध पारितोषिकं मिळवली आहेत. या विद्यार्थ्यांना मुख्याध्यापक राहुल पुरी व रोहिणी शिवगजे यांनी मार्गदर्शन केलंय. या घवघवीत यशाबद्दल ग्रामस्थांनी आनंद व्यक्त करून विद्यार्थी व मार्गदर्शक शिक्षकांचंही अभिनंदन केलंय. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी बनसोडे क्लासची ही शाळा सातत्यानं प्रयत्नशील असते. Maharashtra Prakshepan न्यूज नेटवर्क, राहता.